हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल मी व्हिडिओ बनवला होता, तो यूट्यूबच्या काही टिप्स सांगितल्या ज्या काही मला माहिती आहे. पण मला पहिल्यापासून जेव्हापासून मी ब्लॉगिंग वगैरे बनवते ना तेव्हापासून येणारी कमेंट म्हणजे ताई तू व्हिडिओ कशामध्ये एडिट करते, कसे एडिट करते, जरा इन्फॉर्मेशन दे. आणि एक सगळ्यांना जाणूनच घ्यायचं आहे की मी व्हिडिओ एडिट वगैरे कसे करते. म्हटलं चला मग आज तुम्हाला सगळ्यांना सांगूया की मी छोटे छोटे ब्लॉग, मिनी ब्लॉग आणि मोठे व्हिडिओसुद्धा ना कशामध्ये एडिट करते आणि कसं करते वगैरे मिनी ब्लॉग तुम्हाला सांगेन, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल थोडीफार की व्हिडिओ editing कशी करतात. कारण काही लोक आता नवीन चॅनल खोलतायत वगैरे, त्यांना थोडीफार हेल्प हेल्प होऊन जाईल. कारण का तर एकदम इझीमध्ये मी व्हिडिओ एडिट वगैरे करते, त्यामुळे त्यांना समजायलासुद्धा सोपं जाईल. आणि असा ॲप आहे ज्याच्यामध्ये लोगो वगैरे हे तुम्हाला भेटणार नाही, त्यामुळे ते बघायसुद्धा खूप छान वाटते. त्यामुळे मग म्हटलं चला मग आता डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ एडिट करूनच दाखवाय, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना हेल्प होईल. भले चार म्हणजे चार लोकांना का होईना, पण ती हेल्प होणं गरजेचं आहे. म्हटलं चला आपल्यामार्फत जर कोणाला हेल्प होते तर करूया. मग चला आता ही तुम पुढचं ना सगळं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते की मी व्हिडिओ कसे एडिट करते. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा की मी व्हिडिओ editing कशी करते. चला नेक्स्ट. चला आता आपण ना व्हिडिओ एडिट करायला सुरुवात करूया. हा vn app बघताय ना, त्याच्यामध्येच मी editing करते. आता तुम्हाला दाखवते मी कशा टाईपने editing वगैरे करते. तर पहिल्यांदा आपण vn app आहे ना ओपन करूता. तिथे तुम्हाला प्लस दिसत असेल ना त्याच्यावर क्लिक करूया आणि त्याच्यानंतर न्यू प्रोजेक्ट घेऊन टाकूता. नंतर इथं बघता तुम्ही गॅलरी पूर्ण ओपन होते, गॅलरीमधले सगळे व्हिडिओ येऊन जातात. आता त्याच्यामधले मी काही तुम्हाला डेमोसाठी ना दाखवते शूट केलेले. हे एक घेते, हे हा एक आणि हा एक, चार क्लिपा घेते. तुम्ही आता जेवढे शूट केलेले असतील असे छोटे छोट्या क्लिपा शूट करायच्या, ते एकत्र घ्यायच्या आणि नंतर त्याचा व्हिडिओ बनवायचा. नेक्स्ट करू ता. नेक्स्ट केल्यानंतर हे सगळे व्हिडिओ असे येतात. इथं ओरि ओरिजिनल लिहिले ना तिथं आपल्याला रेशो सिलेक्ट करायचा आहे, नाईन सिक्स टू सोळा क्लिक करायचं. पूर्ण रेशो आपला यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये येऊन जातो आहे. मग ह्या सगळ्या व्हिडिओच्या ना पहिल्यांदा व्हॉइस नाही तर व्हॉल्यूममध्ये जाऊन ना कमी करायचे आहेत, कारण आपण आता स्वतःचा व्हॉइस देणार आहे, त्यामुळे ह्या व्हॉइसचा ना गरज नाही आहे. आपण इथं स्वतः व्हॉइस देणार आहे. मग सगळ्या व्हिडिओच्या व्हॉइस ना कमी करून घ्यायचं आणि इथं लास्टला ना असं ब्लॅक हे येतं, हे सुद्धा डिलीट करून टाकायचं, जेणेकरून लोगो वगैरे काय राहणार नाही. आता ह्याच्यामध्ये ना आता तुम्हाला कुठून व्हिडिओ घ्यायचे आहेत, काय कट करायचं. आता मी इथून व्हिडिओ स्टार्ट केला आहे, तर मला हे सुरुवातीचं थोडं आहे ना इथून कट करायचं आहे, तिथं स्प्लिट करायचं आणि हा छोटावाला भाग इथून डिलीट करून टाकायचा. आता इथूनही डिलीट करायचा, इथंही स्प्लिट करायचा आणि हा छोटावाला भाग डिलीट करायचा. जेवढं घ्यायचं आहे ना तेवढं घेऊन बाकीचा भाग डिलीट करायचा.
तर हे सगळं झालं. आता आपल्याला कसं असतं, काही लोकं बोलते तेवढा फास्ट फास्ट कसं काय व्हिडिओ होतो आहे ते तुम्हाला दाखवते. ह्याच्यावर आता हा व्हिडिओ आहे ना, मी तो फास्ट करून दाखवतो तुम्हाला. इथं स्पीडवर जायचं, नंतर रेग्युलरवर जायचं. आता हा मेन ह्याचा हे आहे एक पॉईंट झिरोचा, तो आपल्याला फास्ट व्हिडिओ करायचा असेल तर तुमच्या ह्याच्यानं वाढवायचा. आता मी इथे दोन करते आणि जरी स्लो करायचा तर तुम्ही इकडे बॅ बॅक साईडला घेऊ शकता, त्याने व्हिडिओ स्लो होतो. मी इथं व्हिडिओ फास्ट करते टू पॉईंट झिरो. आता तुम्हाला व्हिडिओ दाखवते कसा हे होतो फास्ट. हा व्हिडिओ बघा एकदम फास्ट होतो आणि आपल्याला व्हिडिओ एक मिनटाचा बनवायचा असतो आणि आपल्याला सगळं काही फास्टमध्ये दाखवायचं असेल ना तर आपण असं दाखवू शकतो व्हिडिओ स्पीड वाढवून. आता इथे व्हॉइस द्यायचा म्हटलं की इथं वर क्लिक करायचं, इथं रेकॉर्डवर जायचं. आता एक व्हॉइस रेकॉर्ड झाला, तुम्हाला दाखवते ऐकून. असं करून ना इथून राहिलेला एक्स्ट्राचा भाग, सॉरी एक्स्ट्राचा भाग ना हा कट करून घ्यायचा आणि हे असं पुढं घेऊन यायचं.
चिमणीच्या पप्पाची आणि माझी सकाळ सकाळी मस्ती चालू होती. बघा, त्यांनी मला म्हणे बुटकी आहे बुटकी.
तर नेक्स्ट व्हॉइस द्यायला पण इथेच क्लिक करायचं, रेकॉर्डमध्ये हे करायचं. तर हे तर पण हा व्हिडिओ ना असं पकडून ते बरोबर लाईनला आणून लावायचा, जेणेकरून एका पाठोपाठ एक व्हॉइस दिला जाईल. आता बघा
चिमणीच्या पप्पाची आणि माझी सकाळ सकाळी मस्ती चालू होती. बघा, त्यांनी मला म्हणे बुटकी आहे बुटकी. आज काय माहिती सकाळ सकाळी काय झालं होतं की नुसते येडे येडे चाळे चालू होते दोघांचे.
असं लाईनशी ना व्हिडिओ लावून घ्यायचं.
चिमणीच्या पप्पाची आणि माझी सकाळ सकाळी मस्ती चालू होती. बघा, त्यांनी मला म्हणे बुटकी आहे बुटकी. आज काय माहिती सकाळ सकाळी काय झालं होतं की नुसते येडे येडे चाळे चालू होते दोघांचे. आमच्या दोघांची तर रोजचीच नाटके झालेत. आम्हाला मज्जा मस्ती केल्याशिवाय तर काय करमत नाही. तुम्ही सांगा तुमचं काय चाललंय?
बघा अशा टाईपने ना एका पाठोपाठ एक रेकॉर्डिंग करून ना आपण व्हिडिओ एडिट करू शकतो. तुम्हाला जे काय बोलायचं आहे ना बोला, मी फक्त एक डेमोसाठी तुम्हाला दाखवते आहे की नेमकं कसा व्हिडिओ वगैरे एडिट केला जातो. आता तुम्हाला इथं फिल्टर वगैरे हे करायचं असेल इथं प्लसवर क्लिक करून ना असं सुद्धा करू शकता, झूम.
काय झालं होतं की काय झालं काय झालं होतं की नुसते येडे येडे सकाळी काय सकाळी काय झालं होतं सकाळी काय झालं होतं की नुसते.
आणि मला बघा, त्यांनी मला म्हणे बुटकी आहे बुटकी. आज काय माहिती सकाळ सकाळी काय झालं होतं की नुसते येडे.
आवाज का अडकतोय की काय माहिती. असं तुम्ही फिल्टर वगैरे वगैरे पण देऊ शकता. खाली बघा इथे कलरचं फिल्टर आहे,
चिम चिमणीच्या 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 चिमणीच्या
स्पिन करू शकता, ड्रॉप वगैरे खूप सारे ऑप्शन आहेत, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. फिल्टर आहेत, तुम्हाला जो काही फिल्टर लावायचा तो फिल्टरसुद्धा तुम्ही लावू शकता. बघू शकता एकदम कलर वगैरे चेंज होते. तसं फिल्टर वगैरे लावायची गरज नाही आहे, नॉर्मलमध्येच छान वाटतात व्हिडिओ. अशा तऱ्हेने तुम्ही व्हिडिओ एडिट करू शकता. आणि वरी इथे क्लिक करून ना एक हजार ऐंशी ह्याच्यावर सिलेक्ट करून ना व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. जास्त टाईम नाही लागत आहे, पटकन व्हिडिओ एडिट होऊन जातो. एक मिनिटाचा व्हिडिओ तर कमी टाईममध्येच एडिट होतो, जास्त वेळ काय लागत नाही. तुम्ही बघू शकता किती फास्टमध्ये होत आहे. आणि बाकीचे काही ॲप असतात ना त्याच्यामध्ये ना खूप टाईम लागतो काय काय ॲपमध्ये. इथून डन करून टाकायचं. तुम्हाला गॅलरीमध्ये जाऊन दाखवते. बघा गॅलरीमध्ये व्हिडिओ आलेला आहे.
आणि मला म्हणे बुटकी आहे बुटकी. आज काय माहिती सकाळ सकाळी काय झालं होतं की नुसते येडे येडे चाळे चालू होते दोघांचे.
आमच्या दोघांची तर
रोजचीच नाटके झालेत. आम्हाला मज्जा मस्ती केल्याशिवाय तर काय करमत नाही. तुम्ही सांगा तुमचं काय चाललंय?
मग तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल की मी व्हिडिओ एडिट कशामध्ये करते आणि बघितलं ना किती इझी आहे. तुम्हाला वाटतंय तेवढं अवघड काही नाही. हा थोडीफार मेहनत आहे, थोडाफार टाईम जाऊ शकतो, कारण नवीन नवीन शिकण्यासाठी थोडा टाईम लागतो, पण नंतर ना तुम्हाला अजून सोपं जाईल, अजून खूप इझीपणे तुम्ही ना व्हिडिओ एडिट करू शकता. एकदम सिम्पल ॲप आहे, जास्त काही हे नाही आहे, त्यामुळे तुम्ही पटकन ना व्हिडिओ एडिट करू शकता. आता मला तशी सवय झालेली आहे, त्यामुळे माझा व्हिडिओ कमीत कमी दहा पंधरा मिनिटामध्ये एडिट होऊन जातो. पण जे नवीन आहेत त्यांना कमीत कमी अर्धा तास जाऊ लागू शकतो, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही किती फास्ट editing करता वगैरे. पण सुरुवातीला ना तुम्ही आरामशीर करा, सगळ्या गोष्टी समजून घ्या, जेणेकरून पुढे तुम्हाला editing करायला ना सोपं जाईल. आणि ह्या ॲपमध्ये तुम्ही मोठे व्हिडिओही एडिट करू शकता, छोटे व्हिडिओसुद्धा इझिली एडिट करू शकता. खूप सारे इफेक्ट आहेत, फिल्टर आहेत, खूप छान व्हिडिओ एडिट केला जातो. त्यामुळे आता टेन्शन घेऊ नका आणि चॅनल लवकर चालू करा.
आणि व्हिडिओ एडिट करायला शिका. आणि हा एका ताईची क जास्त नाही पण एका ताईची कमेंट आलेली, ताई बिना चेहरा दाखवता काय व्हिडिओ म्हणजे चॅनल खोलू शकतो का? तर मी सांगते हा खोलू शकतो. तुम्ही रेसिपीचा चॅनल खोलू शकता ज्याच्यात तुम्ही चेहरा नाही फक्त रेसिपी दाखवू शकता की आपण काय बनवतोय काय नाही वगैरे. चेहरा दाखवायची गरज नाही, दोन हात जरी दिसले त्याच्यामध्ये तरी बस झालं काय असं करताना वगैरे, तर बस तसाही खोलू शकता. आणि दुसरा म्हणजे ना हे बोधकथा, म्हणजे आपण स्टोरी तुम्हाला वाचता येत असेल ना चांगलं तर तुम्ही स्टोरी रायटिंगचं म्हणजे सो स्टोरी बोलून सांगण्याचं ना हे करू शकता. म्हणजे ज्याच्यामध्ये ना तुम्ही स्टोरी असे एका ह्याच्यामध्ये असं लाईनमध्ये असं लिहून ना तुम्ही फक्त ती वाचून दाखवायची. तुम्ही सर्च केलं ना यूट्यूबला भरपूर चॅनल येतील कथा चॅनल म्हणून, तर त्यांनी बघा कशा टाईपचे व्हिडिओ बनवतात, त्याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. कारण तशा टाईपचे कथा चॅनलना सध्या जास्त चालू आहेत. कारण लोकं काय करतात असं लावून ठेवतात आणि काम वगैरे आपलं करत राहतात, ती स्टोरी आपली ऐकत ऐकत ती स्टोरी आपण सांगतो ती वाली ऐकत ऐकत काम करू लागतात. त्यामुळे जास्त करून लोकांना स्टोरीचे आपण चॅनल खूप जास्त बघत आहेत, स्टोरी ऐकायला त्यांना खूप छान वाटतं. त्यात काय अवघड नसते, आपल्याला फक्त ना गुगलवरून जाऊन वगैरे घ्यायचे असते स्टोरी आणि फक्त ते editing करून स्वतःचा व्हॉइस देऊन हे करायचं असते. कारण स्वतःचा व्हॉइस द्या शक्यतो, जेणेकरून ते ऐकाय पण समोरच्याला मस्त वाटलं पाहिजे. तोही चॅनल तुम्ही खोलू शकता. हे सध्याचे तर दोनच सांगते कारण जास्त काही कमेंट नाही आलेल्या. हे दोन बेस्ट आहेत हाऊसवाईफसाठी, तिनं स्टोरी वगैरे पण सांगू शकते आणि इझिली होऊन जाईल. मग आता चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि editing कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून काय क्वेश्चन असले तुमचे तरी पण विचारा, तेही सांगण्याचा मी प्रयत्न करेन. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.